सोमनाथ दादा आलेले आहे. हाय दादा. राणीताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. सोमनाथ दादा, झालं का जेवण तुमचं? One like done, thank you. Laxman दादा आलेले आहे आहेत. हाय, हॅलो. झालं का जेवण तुमचं? Oh my dear sister, please reply द्या की. हा हा दादा, बोला. जेवण झालं का रानूताई? हो हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? हो, झालं की. अच्छा. हाय राणीताई, हाय कांचनताई. कुठे गेला होता ताई? फोन केला होता, तनुने उचलला. मी म्हटलं बापरे, येतात की नाही <laughs> का झोपल्या. आले मी. कांचनताई, जेवण झालं तुमचं? लाईक डन करा कोणी नवीन असेल तर. पाणी भरायला गेलते ताई. हो, सांगितलं मला तनूने.
सोमनाथ दादा म्हणताय कांचन ताई नमस्कार. हो ताई, ओके. लक्ष्मण दादा बोलता हाय. बोला ना दादा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक डन करा चला फटाफट. जेवण झालं. ओके. कांचन ताई म्हणताय सोमनाथ दादा नमस्कार. ताई तुमचं जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं माझं. जेवण झालं का कांचन ताई? सोमनाथ दादा, आपल्या कांचन ताईंचं पण चॅनल आहे का, जाऊन प्लीज सब करून या, त्यांना पण सपोर्ट करा. आणि कांचन ताई तुम्ही पण आपल्या सोमनाथ दादांना सब करून द्या. काय करत आहे बाबू आणि अरू? ताई बाबू झोपलाय. गीताताई म्हणत होत्या की तीन वाजता लाईव्ह घ्या म्हणून, पण आता कसं हा झोपलाय ना, मग तेव्हा बोलता येतं. एकदा उठला का मग खूप हे करतो किरकिर. गीताताईंना बोलले आराम करा तुम्ही, तुम्ही या तीन वाजता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आरू आहे हॉलमध्ये टी व्ही बघते. हो ताई. तनू काय करते कांचन ताई? सी सी वरचे प्लीज खाली या. हो ना ताई, सी सी वरती फक्त बघताय आपलं बोलणं ऐकतायत. कांचन ताई सी सी वरचे लक्ष ठेवून येतं आपल्यावर काय काय बोलतायत ह्या काय नाही. काय बोलणार त्यांना सांगा.
कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा सर्वांनी, कमेंट दिसत नाहीये मला. कांचन ताई आहे का तुम्ही? कमेंट करा. अरे गेले काय सर्व? कमेंट करा ना. सीसीला मला दोन जण दिसत आहेत, कमेंट करा. कांचन ताई आहे का तुम्ही? कमेंट करा ना.
अरे, कमेंट का नाही दिसत आहे मला? कांचनताई, गीताताई, कमेंट करा ना. <coughs> थांबा दोन मिनटं, मी वापस लाईव्ह ऑन करते. मला कमेंट नाही दिसत आहे. वापस येते, दोन मिनिट फक्त.